कोकण म्हणजे भगवान परशुरामांनी निर्माण केलेला नयनरम्य धर्तीवरचा स्वर्ग, एक स्वप्ननगरी. कोकण म्हणजे समुद्र किनाऱ्यावरची सात बेटांच्या समूहांची झगमगती मायानगरी, महाराष्ट्राची राजधानी आणि देशाची आर्थिक राजधानी मुंबई. कोकण म्हणजे उंच हिरवेगार डोंगर, घनदाट जंगलातली जैवविविधता, पावसाळ्यात डोंगरमाथ्यावरून खळखळत येणारे ओहळ, गढूळ पाण्याने दुथडी भरून वाहणाऱ्या नद्या. कोकण म्हणजे खाड्यांची जैवसमृद्धी, खाड्यांमधली कांदळवने, खाडीलगत दरवर्षी येणारे फ्लेमिंगो पाहुणे आणि फेसाळणारा अथांग सागर. कोकण म्हणजे पांढऱ्या शुभ्र वाळूचे स्वच्छ सुंदर समुद्रकिनारे, शांत निसर्गरम्य पर्यटन स्थळे, पुरातन कातळशिल्पे, शिवपार्वतीच्या वेगवेगळ्या नावाने संबोधलेली अनेक सुंदर सुंदर प्राचीन देवालये. कोकण म्हणजे हिरवाईचं एक सुंदर स्वप्नच. आंबा, काजू, केळी, नारळ, सुपारीच्या बागा, सर्वत्र पसरलेली भातशेती, हिरव्या माळरानावर वाऱ्यासंगे डोलणारी रानफुले. कोकण म्हणजे माथेरान, आंबोली, माचाळ आणि सूर्यमाळ सारखी घनदाट जंगलांनी धुक्याने वेढलेली, पावसाळ्यात डोंगर कपारीतून लहान मोठ्या कोसळणाऱ्या असंख्य धबधब्यांनी आणि नैसर्गिक सौंदर्याने सजलेली थंड हवेची ठिकाणे. कोकण म्हणजे लाल तांबड्या मातीतल्या वळणावळणाच्या नागमोड्या वाटा, डोंगर दऱ्या खोऱ्यातून जाणारे आडवळणाचे घाट रस्ते. कोकण म्हणजे चिरेबंदी कौलारू घरे, घरासमोरील शेणाने सारवलेलं अंगण, अंगणात तुळशी वृंदावन, अंगणात काढलेली पारंपरिक कणी रांगोळी, रोज तिन्ही सांजेला तुळशीपुढे लागणारा दिवा. कोकण म्हणजे भौमितिक आकृत्यांचा वापर करून निसर्ग, समाज आणि जीवनातील विविध प्रसंग दर्शवणारी संस्कृती, जीवनशैली आणि परंपरा व्यक्त करणारी घरांच्या भिंतींवर रेखाटलेली जगप्रसिद्ध वारली चित्रकला. कोकण म्हणजे काजू, आंबे, फणस, जांभूळ, करवंदे, चारोळी असा कोकणी मेवा, अनेक दुर्मिळ वनौषधींचा ठेवा. कोकण म्हणजे भारंगी, पेव, टाकळा, कुरडू, तेरी, पाळेअळू, फोडशी, करटोली, शेवळा, अळंबी, घोळ, कवळ्याकीम आणि कुडाशेंग, कुडाफुले अशा विविध आयुर्वेदिक रानभाज्या. कोकण म्हणजे चुलीवरचे चमचमीत जेवण, तांदळा नाचणीच्या भाकरीसोबत तोंडी लावायला गरमागरम कुळदाचं पिठलं, उडदाचं डांगर. कोकण म्हणजे उकड्या तांदळाची पेज आणि फणसाची भाजी, कोऱ्या फुट्या चहात बुडवून घावणे खाण्याची मजा, उकड्या भातावर कोकमाचे लालभडक फुटे सार. कोकण म्हणजे उकड्या भातावर गरमागरम कुळधाची पिठी आणि तोंडी लावायला आंब्याचे मुरलेले लोणचं, खारवलेला आंबा, आंबाडा आणि करवंदे, खमंग सांडगी मिरची, कुरकुरीत सांडगे. कोकण म्हणजे तोपातले काकडीचे धोंडस, तवशाचे हळदीच्या पानातले उंडे, नारळाच्या खोबऱ्याच्या रुचकर वड्या, आजीच्या हातचे उकड्या तांदळाच्या पिठाचे लाडू, तेला तोपाशिवाय बनवलेला पारंपरिक पदार्थ सांदण. कोकण म्हणजे वडे सागोती, काळ्या वाटाण्याच्या सांभार, ओल्या काजूगाराची उसळ, हिरव्या वाटाण्या बटाट्याची वाटपाची उसळ, घावणे, तवसोळे, आंबोळ्या, पातोळ्या, खापरोळ्या आणि नारळाच्या दुधासोबतचे शिरवाळे, पाचक अशी नारळाच्या दुधातली सोलकडी. कोकण म्हणजे थंडीच्या दिवसातली शेकोटी, आईने मायेने शिवलेल्या गोधडीची ऊब, उन्हाळ्यात भर दुपारपर्यंत तासनतास नदीत पोहत डुंबकत आंघोळ, हवेशीर अंगणात झोपण्याची मजा, पावसात चिंब भिजून आल्यावर चुलीच्या रसरसलेल्या आगीत काजू भाजून खाण्याचा आनंद, चुलीतल्या निखाऱ्यावर भाजलेले सुकट, बांगड्याचे टिकले, तळलेला हलवा, सुरमई, पापलेट, चिंबोऱ्या कुर्ल्या खेकड्याचा झणझणीत रस्सा, गोलमा जवळ्या आणि सुकट्याचे सार. कोकण म्हणजे वालाच्या शेंगा, अंडी, बटाटे, भांबुर्डीचा पाला घालून बनवलेली मातीच्या मडक्यातली चिकन पोपटी, केळीच्या पानात गुंडाळून आगीत भाजलेले नदीतले साये मळवे मासे. कोकण म्हणजे प्रत्येक गावची मर्यादा, गावोगावची सुंदर पारंपरिक देवालये, दशावतारी नाटकातला आठवणीतला संकासूर, दरवर्षी प्रत्येक गावागावात भरणाऱ्या गावदेवतेच्या जत्रेतील पारंपरिक रात्रभर जागरण करून दशावतारी नाटक पाहण्याचा आनंद. कोकण म्हणजे होळी सणाच्या दिवसातले गोमूचे नाच, मांडावरची सोंगे, घुमटवाद्या संगीत साठीने कोळींग नाचून गायली जाणारी फाग गीते, नमण, जाखडी नृत्य, शक्तितुरा, पारंपरिक बालेनाच, गोफ नृत्य, आदिवासींचे तारफा नृत्य, कोकणा नृत्य, मुलींचा लयबद्ध टिपरी नाच, धनगर समाजाचे गज्जा नृत्य. कोकण म्हणजे लग्नाच्या वरातीत किंवा कोणत्याही मिरवणुकीत कोळी नृत्यावर नाचण्याची मजा, कुणाचीही पावले नकळत थिरकतील अशी सुमधुर तालबद्ध कोळी गीते.
कोकण म्हणजे घरोघरी गणेशोत्सव, आदिशक्ती गौराईचे पूजन, आरती, भजने आणि भजनाचे डबलबारी सामने, महिलांच्या पारंपरिक फुगड्या. कोकण म्हणजे प्रत्येक गावच्या सीमेवरच्या देवचाराचा धाक, दरवर्षी न विसरता राखणदाराला दिली जाणारी राखण, दरवर्षी गावच्या वाडीवाडीत सत्यनारायणाची पूजा, भात कापणीनंतर गवळदेव पूजन आणि निसर्ग सहभोजन. कोकण म्हणजे श्रीमंत निसर्गाच्या सानिध्यात शिव्या गाळी देऊन भांडण करून मिळून मिसळून राहणारी कोकणातील मायाळू, दयाळू, जीवाभावाची, सुखी, समाधानी, मोठ्या मनाची श्रीमंत माणसे. कोकण म्हणजे स्वर्ग. स्वर्ग पाहण्यासाठी मरायला लागतं, पण जिवंतपणे स्वर्ग अनुभवायचा असेल तर मग कोकणातच जन्माला यायचं भाग्य असावं लागतं. होय, मी आहे भाग्यवान आणि मला गर्व आहे मी कोकणी असल्याचा. सादरकर्ता आपलाच Kokani You Tuber. लेखन राजेश द. राणे, सातरळ, कणकवली. राजेश द. राणे यांच्या लेखणीतून कोकण म्हणजे काय ही शब्दरचना संपूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. आवडल्यास लाईक, कमेंट करून इतरांना शेअर करा आणि माझ्या Kokani You Tuber या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.